तर जवळपास दोन वर्षानंतर मी संत गजानन महाराजांच्या दर्शन करण्यासाठी निघालेलो आहे. सोबत माझी मिसेस आहे. आता मी हायवेला जाताना मला खूप जोराची भूक लागली होती. मित्रांनो, संस्थान खूप दूर आहे. आपण आता मी थोड्या वेळात गुगल मॅप सर्च करणार आहे. हे कारंजा तालुका ते शेगाव या ठिकाणचं टोटली मी लोकेशन माझ्या मोबाईलद्वारे आपल्याला दाखवत आहे. टोटल नव्याण्णव किलोमीटर माझ्या गावावरनं संत गजानन महाराज शेगाव हे संस्थान आहे. मी माझी जी टू व्हीलर आहे, टू व्हीलर बाईक आहे, त्या वाडी बाईकने मी निघालो आहे आणि जाताना मला पिंजर या ठिकाणी थांबायचं काम पडलं, कारण की खूप जोराची भूक लागली होती. मित्रांनो, या ठिकाणी समोसा आणि विदर्भाचा जो मुंगवडा असतो ते घेतलं, सोबत थोडंसं ताक होतं आणि मिसेसला पण खूप जास्त भूक लागली होती. आम्ही थोडंसं जेव जेवण नाही पण थोडा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही इथं मंगरुळपीर आणि बार्शी टाकळी या दोन ठिकाणामध्ये थांबलो होतो. पण आता जाताना कलकत्ता मुंबई जो हायवे आहे जो आम्हाला अकोला ते शेगाव या मार्गामध्ये सापडलेला आहे. मित्रांनो, पेट्रोल संपलं होतं आणि पेट्रोल मी गाडीमध्ये भरून घेतलं आणि शेगावच्या दिशेने निघालो होतो. शेगावच्या दिशेने जाताना आपल्याला हे पालखी दिसते. भाविक भक्त बघा मित्रांनो, महाराष्ट्रातून नव्हे तर विदेशातून सुद्धा या ठिकाणी भाविक भक्त येतात. तर आत्ता आम्ही शेगाव या नगरीमध्ये येऊन थांबलेलो आहे. या ठिकाणी माझी बायको खूप जास्त थकलेली आहे. आत्ता आम्ही शेगाव शहरामध्ये आलेलो आहे आणि शहरातले जे चौक आहे त्या ठिकाणी खूप चांगलं असं देखावा या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे शेगाव नगर परिषद यांच्याकडून. तर आता जवळच श्री संत गजानन महाराज शेगाव संस्थान ट्रस्ट यांचं फ्री पार्किंग आहे मित्रांनो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क हे संस्थान घेत नाही. फोर व्हीलर टू व्हीलर हे अत्यंत मोफत आहे. या ठिकाणी फक्त आपली जी टू व्हीलर आहे, वस्तू आहे, ती आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर लावावी लागणार. याच्यामध्ये संस्थांचा कुठल्याही प्रकारचा भाग नसेल. त्यानंतर आम्ही मंदिराकडे दर्शनाकडे वळालो. त्या ठिकाणी भक्त निवास या ठिकाणाहून सरळ संत श्रींच्या दर्शनाकडे निघालेलो आहे. या ठिकाणी श्री मंदिर जाण्याचा मार्ग पण दिलेला आहे वेळोवेळी ठिकाणी. आत्ता आम्ही प्रसाद घेतला आणि दोन फुलांचे हार घेतले, एक तर संत गजानन महाराजांसाठी आणि दुसरा तर आमच्या गाडीसाठी. मित्रांनो, आता या नवीन गेटमधून आम्ही आतमध्ये शिरलो आणि बघू शकता की किती गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. संत गजानन महाराज हे खूप प्रसिद्ध आहे. भारतामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण अख्ख्या जगामध्ये पण महाराजांची कीर्ती अलौकिक आहे. मित्रांनो, यानंतर आमचे जे च चप्पल आहे ते आम्ही या ठिकाणी दिल्यात आणि एक टोकन घेतलं. त्यानंतर संत गजानन महाराजांच्या मंदिराच्याकडे दर्शनाकडे निघालो. या ठिकाणी मित्रांनो मोबाईल फोटो काढणे, व्हिडिओ काढणे या ठिकाणी मंदिराने सक्त मनाई केलेली आहे. त्यामुळं आम्ही फक्त रांगेचेच तुम्हाला दर्शन करून घेऊया, कारण की आतमध्ये स्त्रींचे फोटो काढण्यास मनाई आहे. या ठिकाणी बाजूला अन्य धर्मियाचे प्रार्थनास्थळ आहे, कृपया शांतता पाळा हे जे फलक लावलेला आहे तो मनाला खूप अतिप्रसन्न करून देतं आणि एक आपल्या धर्माविषयी अजून एक मला गर्व महसूस होतो. मित्रांनो, आता आम्ही खूप अत्यंत जवळ आलेलो आहे आणि हे मंदिराचे टोटली मी तुम्हाला व्हिडिओग्राफी करून दाखवतोय. या ठिकाणापर्यंत तरी मी त्यांनी आपल्याला अलाव केलेलं आहे. मित्रांनो, अख्खे किती लोक तरी येऊन दर्शन करून जात असेल यामध्ये मी मोजत नाही. पण आता मी गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे आणि गाभाऱ्यामध्ये फोटो काढणे हे ह्यावर बंदी आहे, त्यामुळे श्रींचे फोटो मी तुम्हाला दाखवू शकत नाही. हे तुम्ही गुगलवरती आणि व्हिडिओवरती दुसऱ्या याच्यावरून सर्च करून बघू शकता. मित्रांनो, मंदिर अत्यंत जबरदस्त आणि चांगले कोरीव काम करून करून बघितलेले आहे आणि बांधलेले आहे. खूप जास्त प्रसन्न वाटले श्रींचे दर्शन केलेले आणि आता खूप जास्त भूक लागलेली आहे. महाप्रसादाचा टायमिंग या ठिकाणी निश्चित केलेला आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत महाप्रसाद मोफतमध्ये या यामध्ये दिलेला आहे. पावणे दोन वाजले आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी रांगेमध्ये लागलो. या ठिकाणी एक ताट घेतलं आणि ताटामध्ये संस्थांचे जे जेवढे काही कर्मचारी आहे नाही म्हटलं पण सेवाधारी म्हणतात, हे मोफत काम करतात मित्रांनो. या ठिकाणी सगळं करून आम्ही जेवण केलं आहे आणि परत डाळ घेतलं, चपाती सगळं काही करून आम्ही निघालेलो आहे.